त्र्यंबकेश्वर तालुक्यातील हलसूल या ठिकाणी इगतपुरी त्र्यंबकेश्वर विधानसभा 2024 स्थानिक भूमिपुत्र समन्वयक समितीच्या वतीने सर्वपक्षीय बैठकीचे आयोजन करण्यात आले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन व पुढील नियोजन माजी पंचायत समिती उपसभापती रवींद्र भोये यांनी केले. कृषी उत्पन्न बाजार समिती हलसूल या सभागृहामध्ये याचे आयोजन करण्यात आले होते. त्यावेळेस कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी माजी आमदार पांडुरंग बाबा गांगड हे उपस्थित होते. व्यासपीठावर विविध पक्षांचे पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. बैठकीत विविध विषयांसह आगामी विधानसभा निवडणुकीत स्थानिक उमेदवारांना प्राधान्य देण्याचे एकमताने ठरवण्यात आले. यावेळेस इच्छुक उमेदवार म्हणून बैठकीस माजी पंचायत समिती सभापती रवींद्र भोये, माजी सभापती गोपाळ लहांगे, अनिता घारे हे इच्छुक उमेदवार होते. त्यावेळेस ज्येष्ठ स्थानिक भिवा महाले, इगतपुरी तालुका अध्यक्ष संपत काळे, लक्ष्मण माळेकर, लकी जाधव, तालुका अध्यक्ष विष्णू दोबाडे, अरुण काशीद, प्रकाश बोरसे, जयराम बदाद, ज्येष्ठ पत्रकार देवचंद महाले, नारायण बदागे, राजू पेहरे, देवीदास गारे तसेच इगतपुरी त्र्यंबकेश्वर मतदारसंघातील सर्वपक्षीय नेते, स्थानिक भूमिपुत्र, त्र्यंबकेश्वर शहरातील आदिवासी युवक, सामाजिक कार्यकर्ते हे मोठ्या संख्येने उपस्थित होते.